यवतमाळमध्ये तीनशे सत्तावन्न कोटींच्या विकास कामांचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यात तीनशे सत्तावन्न कोटींच्या विकास कामांचे लोकार्पण करण्यात आले कार्यक्रमाला पालकमंत्री संजय राठोड आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुडे खासदार संजय देशमुख यांच्यासह आमदार व अधिकारी उपस्थित होते या प्रकल्पात शाळा वसतीगृह दवाखाने व प्रशासकीय इमारतींचा समावेश आहे सौर कृषी वाहिनी योजनेतून चौदा हजार शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज मिळू लागली असून डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना मदतीची हमीही मुख्यमंत्र्यांनी दिली कार्यक्रमात अनुकंपा नियुक्त्या बियाणे सहाय्य तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिलांना प्रमाणपत्रे देण्यात आली तसेच आदी कर्मयोगी अभियानाचा शुभारंभ करून आदिवासी समाजाच्या विकासाला देण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला हजारो नागरिकांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात नेत्यांचा सत्कार करण्यात आला महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे स्वस्त करतो ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्या प्रत्येक शेतकऱ्याला राज्य सरकार पूर्ण मदत करेल घरांचं नुकसान झालं आहे त्यालाही आम्ही मदत करू शेतीचं नुकसान झालं आहे त्यालाही मदत करू जनावरांचं नुकसान काही ठिकाणी झालं आहे त्यालाही सगळी मदत करू सर्व प्रकारची मदत आता पंचनामे आमच्याकडे येतात हे सगळे आले की आम्ही ही मदत तात्काळ आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करू हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आज आपण काही महत्त्वाच्या प्रकल्पाचं उद्घाटन देखील केलं आहे विशेषतः जवळपास दोनशे एकोणनव्वद कोटी रुपयाचे प्रकल्प त्यामध्ये शाळा आहे हॉस्टेल दवा आहे दवाखाने आहेत वेगवेगळ्या शासकीय इमारती आहेत आणि यासोबत एक अत्यंत आपला महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मोफत आणि दिवस बारा तास वीज द्यायची हा आपल्या सरकारने निर्णय घेतला आणि त्या करता आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली यवतमाळ जिल्ह्याने अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा